नमस्कार मित्रांनो, PT Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या लागवडीचे दिवस सुरू आहेत आणि अशातच काही शेतकरी झेंडूचा प्लॉट लावायचा विचारत असाल तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण स्वतः शे एका शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे, झेंडूच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता कशा पद्धतीचा आहे. तर ह्या प्लॉटला साधारणतः एक पन्नास ते साठ दिवस झालेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता कशा पद्धतीने याला झेंडू लागवड होत आहे. एक अतिशय sarvshakti seeds कंपनीचं हे जे बियाणं या शेतकऱ्यांनी लावलेलं होतं, येलो किंग नावाने हे बियाणे होतं. आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट कंपनीचे हे बियाणं आहे. अशा पद्धतीने याचे झाडं बांधतात आणि याला झेंडू देखील इतर बियाणे इतर कंपनीच्या पेक्षा जास्त प्रमाणात या ठिकाणी दिसते आपल्याला, बघू शकता आपण अशा पद्धतीने. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर का या झेंडूच्या हे झेंडू लावायचे असतील तर आपल्याला स्क्रीनवरती नंबर जो दिसतोय त्या नंबरवरती कॉल करून हे झेंडूचे बियाणे आपण सुद्धा मागवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असे शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ आणि आणि सरकारी योजनेची विषयीची माहिती आपण या चॅनलवरती नेहमी अपडेट करत असतो. तर मग भेटूया असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.